नमस्कार मंडळी, आजच्या नवीन vlogमध्ये स्वागत आहे. कारण आता मला जायचं होतं सासरी, त्यामुळे माझी मोठी दीदी मला भेटायला आली होती. तसं तर आमचं वर्षातून एकदाच मनाने भेटणं होतं, पण ह्या सुट्टीमध्ये काय झालं की आम्ही लवकर गेल्यामुळे आणि ते उशिरा आल्यामुळे आम्हाला फारसं दिवस असं अगदी राहताच आलं नाही. आणि जी सगळ्यात मोठी ताई आहे माझी, तिची आणि माझी भेट तर झालीच नाही. म्हणजे आता जवळपास आम्ही जेव्हा पुढच्या वेळेस भेटू तर तब्बल दोन वर्षानंतर भेटणार. मी सुट्टीला एकदाच उन्हाळ्यामध्ये जात असते. दिवाळीला जेव्हा जाते तर मुळात इकडे दिवाळीला सुट्ट्या नसल्यामुळे आम्ही दसऱ्याला जाऊन येतो, तर त्यामुळे तेव्हा यांना दसऱ्याला सुट्ट्या नसतात आणि मग आम्हाला असतात, तर मग असं ॲडजस्ट करून आमचं भेटणं झालं. तर खरं तर माहेरून निघताना निघूच वाटत नाही खरं तर, पण काय असतं कधी कधी पर्याय नसतात. तर पिल्लूची एक्साइटमेंट तर बघा.
आजी, मी काय बोलले?
आला आला माऊ आला, माऊ आला, माऊ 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 आला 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 माऊ आला. आय माऊ, तुझं तोंड का बरं एवढं एवढं छोटं छोटं? त्याचं तोंड एवढं एवढं छोटं होऊन गेलं.
बघ आजीने बघ कुणाला घेतलं बघ,
नाही नाही, एवढं एवढं छोटं छोटं होऊन गेलं.
बाहेर बॉल जाईल.
नाही, तू चली नाही जा.
ना बस ना बस. तू बिग हो गया.
आजी, उची उची तर.
अरे आजीने तर माऊला घेतलं, तुला घेतलं पण नाही.
चाल इकडे चाल चाल.
आजी, मी त्याची पिक्चर.
तर आता दुपारचा मटणाचा बेत होता. तर या ठिकाणी होतं एक किलो चिकन, जे की बनवायची जबाबदारी माझ्याकडे होती. मस्त थोडंसं तेल घातलं, जिरं घातलं, यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. याला छान असं परतून आपल्याला घ्यायचं आहे. कांदा परतून झाला की यामध्ये मग आपल्याला हळद आणि थोडं धण्याची पावडर घालून घ्यायची आहे. आणि मटण जे आहे ते शिजायला थोडं वेळ घेतं, म्हणून तुम्ही तेलात जर चांगलं परतवलं की मग ते लवकर असं मस्त शिजतं देखील. तर यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आहे, कारण आम्हाला मुलांना मग पिवळं जे सूप होतं ते द्यायचं होतं. तर यामध्ये मटण जे आहे ते घालून घेतलं आणि याला मस्त असं तीन ते चार मिनटं मोठ्या फुल गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि थोडीशी एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून मग हे शिजायला फारसा वेळ घेत नाही. एक साधारणतः एक ते दोन शिट्ट्यांमध्ये पण हे कधी कधी शिजून जातं, कधी कधी तीन शिट्ट्यां पण घ्याव्या लागतात. तर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि कधीही मटण शिजवताना यामध्ये पाणी जे आहे तुम्हाला गरम करून घालायचं आहे, त्यामुळे देखील मटण लवकर शिजतं आणि चव देखील चांगली लागते. तर यामध्ये मी थोडीशी वाफ काढून घेतली. तर हे सगळं करत असताना आमच्या एवढ्या सगळ्या गप्पा चाललेल्या होत्या. वर्ष वर्ष भेटीगाठी होत नाही, कारण मी असते लांब, आम्ही तिघीही बहिणी तीन कोपऱ्यांना आहोत. मी असते इकडे बँगलोरला, एक असते मुंबईला, एक असते पुण्याला, तर सगळ्या जिकडे तिकडे. त्यामुळे मग फक्त आमचं माहेरीच भेटणं होतं आणि त्यातल्या त्यात मुलांच्या शाळा आहे ते सगळं बघून असं कधी आम्हाला वेगळं भेटायला भेटलंच नाही. तर त्यानंतर इथे मसाला मी काढून घेतला होता आणि मग याचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. भाजलेला कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि डाळ्या घातलेली ही भाजी असते. तर झालं असं की आम्ही एवढ्या गप्पा मारत होतो, मी वाटण बिटण केलं आणि भाजीचा जो पुढचा व्हिडिओ होता तो घ्यायचा राहूनच गेला. मग काय, दुपारी मस्त असं जेवण केलं आणि संध्याकाळी फारशी भूक नव्हती म्हणून बाहेरून आम्ही थोडंसं कचोरी आणि समोसे जे होते ते मागवले आणि ते आम्ही सगळ्यांनी फस्त केले. आणि संध्याकाळचं जे रात्रीचं जेवण होतं मग ते लाईट लाईट बाकीच्यांनी केलं. आणि या ठिकाणी माझं जायचं होतं म्हणून मी आ आवरायला घेतलं होतं. तर बघा, मम्मीला नाही म्हणत होते एवढं सगळं काही देऊ नको, पण तरी देखील शेवटी आई ती आईच असते. अकरा वाजता आमचं सगळं आवरल्यानंतर मी बॅगा वगैरे भरायला घेतल्या. खरं तर जायची इच्छाच नसते. आणि तीन वाजेपर्यंत आम्ही दोघी बहिणींनी रात्री गप्पा मारल्या. सकाळी अजिबात जाग आली नव्हती. चारला उठलो होतो आम्ही, पहाटे साडेपाचला घरातून निघालो, कारण माहेर आणि सासरचं अंतर फार असल्यामुळे मग जायला वेळ लागतो. कितीही मनातून जायची इच्छा नसली तरी लग्न झाल्यानंतर आपल्याला अगदी मोजकेच दिवस काय ते माहेरी राहता येतं. आणि सुट्टी संपली आणि परतीचा प्रवास सुरू झाला. आता काही दिवस मी सासरी थांबणार आहे, तिकडे कार्यक्रम आहे, तर छान छान देखील तुम्हाला vlog तिकडचे बघायला मिळणार आहे. तर बाय बाय मालेगाव. तर ब तुम्ही बघू शकता किती लवकर आम्ही निघालो होतो. सूर्य देखील निघालेला नव्हता तोपर्यंत. आणि मग आम्ही जवळपास मनमाडच्या पुढे गेलो होतो, तर त्यावेळेस हा सूर्य असा मस्त सूर्योदय झालेला होता. तर जवळपास आम्ही एक दहा साडेदहाच्या आसपास घरी म्हणजे आमच्या गावी जे होतो ते पोहोचून गेलो होतो. तर हे लागले होते आमच्या गावाची शेतं. मध्ये आम्ही नाश्त्याला वगैरे देखील थांबलो होतो, पण आता एवढं सगळं घेत बसणं मला काही शक्य झालं नाही. आणि मग
पाय बहीण.
बाबा.
काय बाबा, डोकं आदळून गेला असतो ना.
बाबा, चालव.
नीट चालव,
हो, नीट चालव. अरे तू गप्पा मत करो.
नीट चालव, ऐकलं का?
तू बोलत बसला ना.
बाबा, नीट चालव.
बाबा, चालव.
हा.
अहो, असे टोकून टाकलं ना आमच्या.
अरे बाप.
तर घरी आलो, जेवणं वगैरे झाले आणि मग मम्मी पप्पांना त्यांना लवकरच जायचं होतं. तर तुम्ही बघू शकता की ते वारा वगैरे सुटला होता. तर त्यांना ते गेल्यानंतर मग इथं मी थोडा वेळ असं मनच लागत नव्हतं. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.